नमस्कार मित्रांनो, वडूज या ठिकाणी आदत आणि दुशाचं मैदान चालू आहे आणि आत्ता आदतचे 22 गट पळालेत आणि त्या 22 गटामध्ये कोणते बैल सेमीफायनलसाठी पात्र झालेत, सुरुवात करूया. 1 ते 5चे निकाल काही समजलेले नाहीत बरं का, कारण की 1 ते 5चे निकाल माझ्याकडे नाही आहेत, तिथं लाईव्हला सुद्धा दिसत नाही आहेत. बघूया, मी सांगतो तुम्हाला 6 ते 22चे निकाल. 6चा निकाल आहे तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी फौजी ग्रुप बुलढाणा या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. या बैलगाडा क्षेत्रामध्ये खूप असं मोठं नाव केलेलं असा हा शिरसवडीकरांचा रायफल पळाला आणि त्याच्यासोबत पळाला विहापूरकरांचा सुंदर पळाला. सुंदर अशी गाडी सुंदर आणि शिरसवडीकरांच्या रायफलची सेमीसाठी पात्र केलेली आहे सुमित ड्रायव्हर किनीकर यांनी. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 7चा निकाल आहे. 7मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी आदत किंग गना आणि त्याच्यासोबत काजल पळाला यादववाडीकरांचा. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र गना आणि काजलची. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 8चा निकाल. 8मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी भिवंडी या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केलेली आहे सोमा ड्रायव्हर वाकळवाडीकरांनी. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 9चा निकाल. 9मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी गुरसाळे या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. गुरसाळेकरांचा शंकर शेठ आणि सर्जेरावची गाडी सेमीसाठी पात्र. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 10चा निकाल. 10मध्ये लढत झाली. त्या लढतीचा निकाल तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी नातेपुते कुळकजाई या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. लेंगरेकरांचा भुयार आणि आदत किंग सर्जा पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केलेली आहे ऋषी ड्रायव्हर कुळकजाईकरांनी. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 11चा निकाल. 11मध्ये सुंदर लढत झाली. त्या लढतीचा निकाल तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी अजय पाटोळे दरुज या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीफायनलसाठी पात्र. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 12चा निकाल. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी काळेवाडीकरांचा राक्षस पळाला. वेगळंच नाव आहे, परंतु नाव आहे तेच सांगतोय तुम्हाला. राक्षस पळाला काळेवाडीकरांचा. सुंदर अशी गाडी सेमीफायनलसाठी पात्र. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 13चा निकाल. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी गारळेवाडीकरांचा सर्जा पळाला आणि त्याच्यासोबत आदत पळाला. सुंदर अशी गाडी गारळेवाडीकरांचा सर्जाची सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 14चा निकाल. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी जुना बैल पळाला या बैलगाडा क्षेत्रामध्ये संभा या नावाचा. संभानं आदत वासराला घेऊन गट काढलेला आहे गट क्रमांक 14 मधून.
आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 15चा निकाल, तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी विसापूर या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केलेली आहे प्रतीक ड्रायव्हर यांनी. बैलांची नावे काही समजलेले नाही आहेत. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 17चा निकाल, 16चा निकाल, तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी गोजेगाव या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. वांगीकरांचा सर्जा पळाला आणि ही गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 17चा निकाल, तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी सातेवाडीकरांचा भैरव पळाला. ही गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 18चा निकाल, तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी विटा या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली दादा ड्रायव्हर लेंगरेकरांनी. बैलांची नावे काही समजलेली नाही आहेत. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 19चा निकाल, 19मध्ये सुंदर लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे शंभू आणि चिक्या ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे आणि ही गाडी सेमीसाठी पात्र केलेली आहे अमोल ड्रायव्हर यांनी. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 20चा निकाल, तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी सुलतान, सुलतानची गाडी पळाली. ही गाडी सेमीसाठी पात्र केलेली आहे बाळू ड्रायव्हर यांनी. बाळू का बाबू. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 21चा निकाल, तास काय माहीत नाही, परंतु भोंगा डॉन आणि शंकरची गाडी सेमीफायनलसाठी पात्र. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 22चा निकाल, तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी दातेवाडीकरांचा 77 77 शंभू पळाला आणि सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केलेली आहे सोमा ड्रायव्हर यांनी. हे होते 1 ते 22चे निकाल. 1 ते 5चे निकाल काय माहीत नाहीत, समजले नाहीत, लाईव्हला काय दिसलेच नाहीत, त्याच्यामुळे मी तुम्हाला 7 ते 22चे निकाल सांगितले. आणि आता टोटल 32 गट आदतचे पळणार आहेत आणि 33 का 31 गट दुशाचे पळणार आहेत. मोठं मैदान आहे, थोडासा विलंब आहे मैदानामध्ये, म्हणजे गट फास्ट पाळले पाहिजेत, म्हणजे उजेड सट्टा फायनल होईल. धन्यवाद.